हॅलो वॉरियर्स, मी शिवप्रिया.
आणि मी सुप्रिया. तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म.
लढण्याची नाही, जिंकण्याची तयारी.
आज मी घेऊन आले तुमच्यासाठी जी एस क्विजचा पार्ट टू आणि माझ्यासोबत आहे माझी bestie number two Shivpriya. So आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भारताच्या भूगोलवरचे काही प्रश्न पाहणार आहोत, जे प्रश्न मी शिवप्रियाला विचारणार आहे आणि आपण पाहूयात शिवप्रिया त्या प्रश्नांची उत्तरं कशी देते. रेडी?
हो.
पहिला प्रश्न, भारतातील सर्वोच्च शिखर कोणते?
केटू गॉडविन ऑस्टिन.
त्याची उंची आहे आठ हजार सहाशे अकरा मीटर, लडाख या ठिकाणी. दुसरा प्रश्न आहे, भारतातील सर्वात खोल बिंदू कोणता आहे?
कुट्टनाथ.
कुट्टनाथ, जो जो की केरळमध्ये आहे. दोन पॉईंट दोन मीटर इतकी त्याची खोली आहे. आणि जनरली भारताच्या भूगोलवरती जेव्हा प्रश्न येतात तेव्हा भारतातलं सर्वोच्च शिखर आणि भारतातला सर्वात खोल बिंदू याच्यावरती प्रश्न विचारण्याचे चान्सेस आपल्याला जास्त पाहायला मिळतात. तिसरा प्रश्न आहे, गुजरात व अरुणाचल प्रदेश या दरम्यान किती रेखावृत्ताचे अंतर आहे?
तीस अंश.
तीस अंश. दोन रेखावृत्तांच्या दरम्यानचं जे अंतर असतं त्याचा कालावधी जवळपास चार मिनिटे इतका असतो. आणि यापूर्वी आयोगाने या प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत. गुजरात आणि अरुणाचल प्रदेश याच्यातल्या सूर्योदयादरम्यान किती मिनिटांचा फरक आपल्याला पाहायला मिळतो किंवा वेळेमध्ये असणारं जे अंतर आहे ते विचारलेलं आहे. गुजरात अरुणाचल प्रदेश विचारलं जाऊ शकतं किंवा घुवर मोठा, ज्याला गौर मोठा असं सुद्धा काही ठिकाणी म्हटलं गेलेलं आहे, आणि अरुणाचल प्रदेशमधलं किबिथू हे ठिकाण. सो त्या दृष्टीने हा प्रश्न महत्त्वाचा आहे. जनरली विद्यार्थी दोन तासांचं अंतर आहे हे लक्षात ठेवतात, पण त्यासोबतच रेखावृत्तांचं जर अंतर विचारलं तर ते तीस अंश इतकं आहे हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते?
राजस्थान.
राजस्थान हे सर्वात मोठं राज्य आहे आणि जर आपण पाहिलं तर भारताच्या जवळपास दहा पॉईंट एक्केचाळीस टक्के क्षेत्र हे एकट्या राजस्थानने व्यापलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश कोणता?
लडाख.
लडाख हा सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश आहे. आणि याच्यासोबत आणखी एक फॅक्ट तुम्ही लक्षात ठेवणं अपेक्षित आहे, ते म्हणजे लडाख, जम्मू काश्मीर आणि अंदमान निकोबार हे जे तीन केंद्रशासित प्रदेश आहेत यांचं क्षेत्रफळ जर आपण पाहिलं तर भारतातील दोन राज्य गोवा आणि सिक्कीम या राज्यांपेक्षाही त्यांचं क्षेत्रफळ अधिक आहे. एखादी फॅक्ट तुम्हाला विचारली जाऊ शकते, कारण लडाख हा नव्याने निर्माण झालेला केंद्रशासित प्रदेश आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताला एकूण डॅश डॅश किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे.
सात हजार पाचशे सतरा किलोमीटर.
व्हेरी गुड. पाच हजार सातशे सतरा किलोमीटर सॉरी सात हजार पाचशे सतरा किलोमीटर इतका समुद्रकिनारा भारताला लाभलेला आहे. भारताच्या मुख्य भूमीचा जर आपण विचार केला तर सहा हजार शंभर किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा आपल्याला पाहायला मिळतो. पण भारताची मुख्य भूमी सोडून जी इतर बेटं आहेत त्या बेटांना एक हजार चारशे सतरा किलोमीटर इतका समुद्रकिनारा लाभलेला आहे. आणि मग पूर्ण भारताचा जर आपण विचार केला, तुम्हाला दोन प्रकारे प्रश्न विचारला जाऊ शकतो. एकूण किती लांबीचा समुद्रकिनारा आहे तर त्याचं उत्तर येईल सात हजार पाचशे सतरा किलोमीटर, आणि जर तुम्हाला मुख्य भूमीचं विचारलं तर सहा हजार शंभर किलोमीटर हे त्याचं उत्तर असेल.
पुढचा प्रश्न आहे, अंदमान व निकोबार केंद्रशासित प्रदेशाच्या राजधानीचे नाव काय?
Port Blair.
Good. पुढचा प्रश्न आहे, भाषावार तत्वावर आधारित अस्तित्वात आलेले भारतातले पहिले राज्य कोणते?
Andhra Pradesh.
Andhra Pradesh. एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्नला या राज्याची निर्मिती झाली, जे की भाषावार तत्वावरती आधारित असणारं आणि स्थापन झालेलं पहिलं राज्य आहे. फाजल अली कमिशन जे आहे ते नियुक्त करण्यात आलेलं, ज्याला आपण राज्य पुनर्रचना आयोग सुद्धा म्हणतो, आणि या राज्य पुनर्रचना आयोगानुसारच याची स्थापना झालेली आपल्याला पाहायला मिळते. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक जिल्हे कोणत्या राज्यात आहेत?
Uttar Pradesh.
Uttar Pradesh. एकूण पंच्याहत्तर जिल्हे उत्तर प्रदेशमध्ये असलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि शेवटचा प्रश्न आहे, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता?
Kutch Gujarat.
Kutch हा गुजरातमधला भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा असणारा जिल्हा आहे. पंचेचाळीस हजार सहाशे बावन्न चौरस किलोमीटर इतकं त्याचं क्षेत्रफळ असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. सो शिवप्रियाने सगळ्या प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित दिलेत, अगदी बरोबर दिलेली आहेत. आणि तुम्हाला या प्रश्नांची उत्तर येत होती का नव्हती हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवप्रियाने आज दिलेला जो परफॉर्मन्स आहे आणि तिने जी उत्तरं दिली ती जर तुम्हाला आवडली असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा तिच्यासाठी एक छोटीशी कमेंट आपल्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. असेच काही पार्ट्स मी घेऊन येणार आहे. यापूर्वी मी शिवण्यासोबत एक व्हिडिओ बनवलेला, तिच्यासोबत आणखी एक व्हिडिओ मी घेऊन येणार आहे सायन्सचा, बायोलॉजी क्वेश्चन्सचा. सो तुम्ही जर त्या व्हिडिओची वाट पाहत असाल तर ऑब्व्हियसली तसं सुद्धा मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.
Thank you.